सांगलीत पहिल्या दिवशी वीस उमेदवारांनी घेतले सेहेचाळीस अर्ज. विशाल पाटीलसह अपक्षांचाच समावेश, एकही अर्ज दाखल नाही. SANGLI लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी शुक्रवारी पहिल्या दिवशी वीस इच्छुक उमेदवारांनी सेहेचाळीस उमेदवारी अर्ज घेतले. यामध्ये काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी चार अर्ज घेतले आहेत. उर्वरित अर्जात अपे अपक्षांचेच जास्त अर्ज आहेत. यापैकी कुणीही अर्ज दाखल केला नाही. SANGLI लोकसभा निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवार अर्ज देण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी वीस इच्छुकांनी सेहेचाळीस उमेदवारी अर्ज घेतले. यामध्ये महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्याने नाराज असलेले विशाल पाटील यांनी चार अर्ज घेतले. यामुळे त्यांची बंडखोरी निश्चित समजली जात आहे. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, उपनिवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी नीता सावंत शिंदे यांच्यासह निवडणूक कामी नियुक्त अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. एका व्यक्तीला कमाल चार अर्ज घेता येतात. उमेदवारी अर्ज एकोणीस एप्रिलपर्यंत सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत सादर करता येतील. एकोणीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजतापर्यंत उमेदवारी अर्जाचे वितरण आणि स्वीकृती सुरू राहणार आहे. वीस एप्रिल रोजी अर्जांची छाननी करण्यात येणार आहे, तर बावीस एप्रिल रोजी ते मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. मतदान मंगळवारी सात मे रोजी होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.